श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप चांगली माहिती देणार आहे. ही म्हणजे गजानन महाराज प्रगट दिन 2024 याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. शक्यतो आपल्याला गजानन महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त काहीतरी एक तरी सेवा करायलाच पाहिजेत, कारण आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत आणि गजानन महाराजाचा प्रगट दिन 2024मध्ये कोणत्या तारखेला आहे, कोणत्या वारी आहे आणि कसा साजरा होणार आहे तीसुद्धा थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर प्रगट दिनानिमित्त आपण कोणती सेवा करायला पाहिजेत, कारण गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाबद्दल 21 अध्यायाचे जे पारायण आहे त्या ग्रंथाचं नावच आहे विजय ग्रंथ. ते 21 अध्यायाचा जो ग्रंथ आहे त्याच्याबद्दल खूप सेवेकरांना अनुभव आलेला आहे आणि ही खूप खात्रीशीर आणि प्रभावी सेवा आहे आणि याचं नावच आहे विजय. विजय म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला तुमचा विजयच होणार. कुठलीही अडकलेली कामं असू दे, 18 विश्व आपल्या घरामध्ये दरिद्री घुसलेली असेल किंवा मग काहीही कारणाने आपल्या घरामध्ये वाद होत असतील, म्हणजे कुठलंही कारण असू द्या तुमचं, ते दूर होऊन तुमच्या प्रत्येक कामामध्ये विजय होणार. या ग्रंथाचं नावच विजय आहे. म्हणून थोडक्यात माहिती म्हणजे सांगे गजानन वाचा, म्हणजे गजानन महाराज असं सांगतात की वाचा विजय ग्रंथ आणि व्हा सर्व दुःखातून मुक्त. म्हणजे गजानन महाराजांचा हा एक शब्द आहे, त्याच्यावर विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून गजानन महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त जर तुमची कुणाची इच्छा असेल तर मला नक्कीच लिहून पाठवा, कारण मी 1 तारखेला आपल्याला गजानन महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त विजय ग्रंथाचं 21 अध्यायाचं जे पारायण आहे ते 1 तारखेला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याबद्दल आपण महत्त्वाची माहिती घेऊया. तर गजानन महाराजाचा प्रगट दिन म्हणजे येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये 3 मार्चला गजानन महाराजाचा प्रगट दिन साजरा होणार आहे आणि हा गजानन महाराजाचा प्रगट दिन आहे 146वा प्रगट दिन आहे. म्हणून या दिवशी प्रगट दिन साजरा होणार आहे आणि 21 अध्यायाचं पारायण आहे ते 7 दिवसामध्ये पण करतात आणि 3 दिवसामध्ये पण करतात आणि एक आसनीसुद्धा करतात. म्हणून ह्याच्यामध्ये काहीही म्हणजे हे नाही आहे की याच दिवशी करायला पाहिजे, तेवढंच करायला पाहिजे. याचे थोडक्यात नियम आहेत 7 दिवस, 3 दिवस आणि एका दिवसामध्ये सुद्धा एक आसनीसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला गजानन महाराजाचं एक आसनी पारायण करायचं असेल एकांत चिंतेमध्ये तर तुम्ही 3 मार्चलासुद्धा करू शकता. तर आपल्याला एकाच दिवसामध्ये सकाळपासून तर रात्रीपर्यंत बसावं लागणार, कारण मोठा ग्रंथ आहे, 21 अध्यायाचं पारायण आहे त्याच्यामध्ये. आणि जर तुमच्याच्याने एकाच दिवसामध्ये होत नसेल तर 1 तारखेला माझ्याच्याने पण ही सेवा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जर काही अडचण नाही आली तर, माझं थोडी अडचण येण्याची शक्यता आहे, म्हणून माझं थोडंसं म्हणजे फिक्स नाही आहे, पण मागच्या वर्षी मी 21 अध्यायाचं पारायण हे केलेलं आहे. जर माझी अडचण नाही आली, महिलाचा प्रॉब्लेम तुम्हाला माहितीच आहे, जर माझी मासिक अडचण नाही आली तर मी नक्कीच करणार आहे. तर हे मी आता हे 7 दिवसाचं पण नाही करू शकले का, तर माझी अडचण नाही येऊ म्हणून. आता तर 100% भीतीच आहे म्हणून मी नाही करणार. तर तुम्ही नक्कीच करा, कारण हा स्पेशल मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ टाकला, तो आज बी मला त्या व्हिडिओला इतका प्रतिसाद मिळतो, कारण माझं नवीन चॅनल आहे, दुर्लक्ष करतात लोकं, पण गजानन महाराजाचा जो व्हिडिओ टाकला ना त्याच्याबद्दल मला खूप खूप छान प्रतिसाद मिळाला. म्हणून मी या 2024मधला प्रगट दिनानिमित्त 146वा प्रगट दिनानिमित्त मी मुद्दामून 21 ग्रंथ विजय ग्रंथाचं 21 अध्यायाचं पारायणाची मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कारण ही विजय ग्रंथ जो आहे तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये विजय तुमचा होणारच आहे आणि प्रत्येक इच्छा पूर्ण पण होणार आहे. तर हे कसं करायचं, 1 तारखेला आपल्या वेळेनुसार सकाळपासून तर रात्रीपर्यंत एक वेळ ठरवा, आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घालून देवपूजा करून जे रोजची दिनचर्या कंप्लीट करून तुम्हाला हे आधे एका दिवसामध्ये 7, दुसऱ्या दिवसामध्ये 7 आणि तिसऱ्या दिवसामध्ये 7, 1 तारखेला 1 मार्च, 2 मार्च आणि 3 मार्चला आपल्याला सांगता करायची. जर तुम्हाला 7-7 आधे एका दिवसामध्ये नाही करायचे तर गजानन महाराजाच्या 21 अध्यायाच्या पोथीमध्ये 1 ते 9 अध्याय थोडे छोटे आहेत, म्हणून तुम्ही पहिल्या दिवशी 1 मार्चला तुम्ही 1 ते 9 अध्याय नक्की घेऊ शकता. त्यानंतर 2 मार्चला तुम्ही 7 अध्यायसुद्धा घेऊ शकता आणि 3 मार्चला सांगता म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्हाला 5 अध्याय, ते 5 अध्याय जे शेवटचे आहेत ते थोडे मोठे अध्याय आहेत, म्हणून तुम्ही पहिल्या दिवशी 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 5 अध्याय असं सुद्धा तुम्ही ह्या अध्यायाचं विजया ग्रंथाच्या अध्यायाचं पारायण करू शकता. आता ते कसं करायचं, तर सर्वात पहिले तुम्हाला फक्त सेवाच करायची असेल तर तुम्ही एक आसन घ्यायचं आणि आसनावर बसून शांत चित्तेनं गजानन महाराजाचं स्मरण करायचं आणि गजानन महाराजाचं स्मरण करून त्यांना सांगायचं की मी ही प्रगट दिनानिमित्त तुमची सेवा करते, विजय ग्रंथाच्या 21 अध्यायाचं पारायणाला बसते, तुम्ही उपस्थित राहा, मला आशीर्वाद द्या आणि आपल्या घरच्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि पारायणाला बसायचं. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी जर पारायण करायचं असेल, कुठलं पण तुम्ही एखाद्या दुःखामध्ये असणार, तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये जर असणार तर तुम्हाला त्याच्यासाठी हे पर्सनल तुम्हाला पारायण करायचं असणार तर तुम्हाला आसन एक घ्यायचं आहे आणि गजानन महाराजाचा एका चौरंगावर किंवा पाटावर फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोड्या अक्षदा किंवा फूल घ्यायचं आहे आणि गजानन महाराजाला जे काही तुमचं दुःख आहे ते गजानन महाराजाच्या चरणी तुम्हाला बोलून अर्पण करायचं आहे. हातामध्ये फुल आणि अक्षदा घेऊन त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि असं बोलायचं आहे की हे 2024मध्ये येणाऱ्या 3 मार्चला तुमचा प्रगट दिन आहे, त्या निमित्ताने विजय ग्रंथाचं 21 अध्यायाचा पारायणाला मी बसणार आहे, तुम्ही उपस्थित राहा. हे जे माझं दुःख आहे याच्यातून मला मुक्त करा आणि हे जे दुःख आहे मी तुमच्या चरणी मनापासून अंतःकरणानं तुमच्या चरणी मी समर्पित करते, याच्यातून मला मुक्ती मिळवा अशी प्रार्थना करायची आहे आणि क्षमा पण मागायची आहे आणि मग पारायणाला तुम्हाला बसायचं आहे. अशी तुम्हाला गजानन महाराजाच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने ही सेवा करायची आहे आणि जी काही तुमची दुःख आहे ती सांगून तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला 9, 7 आणि 5 3 दिवस याचे पारायण नसेल करायचे तर तुम्हाला 7 7 7 असे 3 दिवस मध्ये सुद्धा करू शकता. आता सांगता कशी करायची तर या व्हिडिओमध्ये सेवा कशी करायची ही सांगितली आणि पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या खास तुमच्यासाठी स्पेशल परत एक व्हिडिओ बनवणार आहे, सांगता कशी करायची आणि प्रगट दिन कसा साजरा करायचा. तर ही माहिती आवडली असेल तर एक सेवा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते.